समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी, तालुका पलूस येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयास दिशा फाउंडेशनचे सचिन देसाई यांनी 22 एप्रिल जागतिक वसुंधरा दिवस या दिवसाचे औचित्य साधून करंजीची रोपे तसेच त्या रोपांचे संगोपन करण्यासाठी 5 पोती खत आणि 5 किलो टॉनिक प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे यांच्याकडे भेट दिले. यावेळी दिशा फाउंडेशनचे सदस्य सचिन महिंद पाटील, प्राध्यापक doctor S D Kadam, doctor M R Patil उपस्थित होते. यावेळी बोलताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे म्हणाले की, आधुनिक युगात वाढलेल्या सुखसोयी आणि जीवनशैलीत झालेला बदल हा यामुळे पृथ्वीवरचे वातावरण दिवसेंदिवस बदलत चालले आहे. या बदलत्या वातावरणाचा परिणाम सर्व सजीव प्राणीमात्रांवर होत आहे. अनेक रोगांची निर्मिती होत आहे. जर आरोग्य ठीक राहावयाचे असेल तर वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे, असेही प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे म्हणाले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर कदम एसडी यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर व्ही. एस. विनोदकर यांनी केले, तर आभार डॉक्टर एम. आर. पाटील यांनी मानले.
आज जागतिक वसुंधरा दिन. या वसुंधरा दिनानिमित्त आज भिलवडीतले प्रसिद्ध कृषी उद्योजक श्री देसाई, सचिन देसाई यांनी बाबासाहेब चितळे महाविद्यालयाला 5 खताची पोती 100-100 किलोची आणि एक 50 किलोची 5 पोती आणि एक छोट्या झाडांसाठी, छोट्या रोपांसाठीच्या खताची पिशवी आणि त्याचबरोबर 21 करंजीची झाडे दिलेली आहेत. ही करंजीची झाडे सर्व साईडनी लावावीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आत्ता त्यांनी सांगतानाच आम्हाला सांगितलं, झाडं आत्ता सावलीमध्ये ठेवा, पावसाळ्याच्या सुरुवातीला ही झाडं लावा, म्हणजे 100% ती झाडं येतील. आज जागतिक वसुंधरा दिनानिमित्ताने त्यांनी ही भेट महाविद्यालयाला दिली, याबद्दल सचिनजींचे मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलं की तुमच्या बागेला लागणारी भविष्यात सगळी जी मदत काही असेल ती आम्ही देऊ. सचिन स्वतः आज येऊन त्यांनी ही पोती आणि ही मदत देऊन गेलेले. त्याचप्रमाणे त्यांनी भिलवडी शिक्षण संस्थेला देखील 5 पोती खत, एक मोठी पिशवी खत आणि 21 करंजीची झाडं संस्थेलाही दिलेली आहेत. मी पुन्हा एकदा सचिनजींचे आभार व्यक्त करतो आणि हा जागतिक वसुंधरा दिन परीक्षा असताना सुद्धा योग्य पद्धतीने साजरा झाला असं जाहीर करतो.
KRANTI SURYA NEWS, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.